नमस्कार. राज्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. आज दिनांक तेवीस रोजी विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून कोकण किनारपट्टीवर उष्ण व आर्द्र हवामान राहण्याचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार सध्या चक्राकार वाऱ्यांची स्थिती दक्षिण मराठवाड्यावर तसेच पश्चिम विदर्भावर सक्रिय आहे. परिणामी विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्याच्या पावसाची शक्यता आहे. यावेळी वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास राहण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर सध्या उष्ण व आर्द्र हवामान राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. दरम्यान तेवीस ते सव्वीस एप्रिल दरम्यान हवामान असेच राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. कुठे येलो अलर्ट? कोकण किनारपट्टीवरील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या जिल्ह्याला उष्ण व आर्द्र हवामानाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यात आज धाराशिव, लातूर या दोन जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून बीड, नांदेड जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात सोलापूरमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून सांगलीमध्येही पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेटसाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.